हाय फ्रेंड्स, मी दीपाली, दिपाली किचन स्वाद आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर बिर्याणीचा एवढा मोठा टोप पाहून तुम्हाला जरा मनामध्ये शंका आली असेल आज काय आहे, तर आज काय आहे ते काही वेळातच तुम्हाला समजेल. तर चला मी बिर्याणी वगैरे बनवून घेते, त्यानंतर तुम्हाला मी भेटते. ओके. संचलच्या बर्थडेच्या दिवशी ज्यावेळेस मी बिर्याणी बनवत होते त्यावेळी अचानकच माझ्या डोळ्यामध्ये मसाला गेला आणि भरपूर असा त्रास झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर माझ्याकडून चूक झालेली आहे. मी डायरेक्ट त्याच्यावरचं मसाल्यावरचं जे झाकण आहे ते ओपन केलं, त्याच्यामुळे पटकन तो मसाला डोळ्यामध्ये गेला. तर तुम्ही असं करू नका, काळजीपूर्वक <laughs> किंवा तुम्ही कुठल्याही मसाला बनवत असाल किंवा कोणताही पदार्थ बनवत असाल तर काळजीपूर्वक बनवा. तर मला नंतर भरपूर असा त्रास झालेला आहे. तर या ठिकाणी पूर्ण बिर्याणीची तयारी करून घेतलेली आहे, तांदूळही भिजत घातलेला आहे आणि अचानकच बाहेर पाऊस पडायला लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता भरपूर असा पाऊस, गारांचा पाऊस पडला यावर्षी आणि फर्स्ट टाइमच मी गारांचा पाऊस पाहिलेला आहे. कारण ज्यावेळेस गारांचा पाऊस पडतो त्यावेळेस मी गावी नसते, मुंबईला असते आणि आम्ही ज्यावेळेस येतो त्यावेळेस पाऊस नसतो. तर भरपूर असा पाऊस आणि वारं कांदाळ, भरपूर अशी झाडंही पडले. अचानक आमच्या बागेतील झाडही पडलेलं आहे. तर या ठिकाणी आता सध्याला वाजलेले आहे 6:30. आम्ही बिर्याणी बनवत आहोत आणि आज आहे माझ्या मुलाचा बर्थडे. संचू हाय हाय. आणि अचानकच लाईट गेलेली आहे, पाऊस म्हणजे वारा पाऊस, पाऊस वारा एक साथच सुटलाय है ना. चला
पाऊस प्लस आणि लाईट नाही आवडत.
हा मध्ये मी बिर्याणीची तयारी करत आहे, बिर्याणी बनवत आहे आणि अचानकच लाईट गेली आणि पाऊस सुरू झालेला आहे आणि वाराही भरपूर येतोय. तर आम्ही बाहेरचं जे वातावरण आहे त्याचा आनंद घेत आहोत आता.
झाडं हलतेले ए झाडं हलतेले बघ की.
हा आहेत ना, चला आम्ही सर्वजण बाहेर बसलेलो आहोत.
नाही झाड हलतंय.
पाऊस वारा विजा कडकडायला लागले.
ए गारा गारा.
जा.
कुठे कुठे?
गारा पडायचा आवाज यायला लागला. ते विरघळतात, विरघळतात लगेच लगेच. हात कर ना, हात कर ना.
काय दिसतोय?
ए, काय, वा, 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 सफेद विरघळतात लगेच.
गारा. हा गा बघू, हातात घे बघू. ए, एक गारा घे ना.
ए दिसते काय?
गारा दिसत नाही. गारा म्हणजे खाली बर्फ कुठे आहे? अगं बर्फ कुठे दिसतो पडलेला? दाखव.
विरघळतात लगेच लगेच विरघळतात.
काय पडायला लागलं?
संचलच्या बर्थडेची तयारी चालू आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे मी बिर्याणी तयार केलेली आहे. अजून 20 ते 25 मिनिटं लागतील. तर ही बिर्याणी 20 ते 25 मिनिटांनी मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेन. आणि आता काय करते, पटकन बाकीचं सर्व पसारा आवरून घेते, भांडी वगैरे धुवायची आहेत. अचानकच पाऊस आल्यामुळे सर्व धावपळ झालेली आहे आणि पावसामध्ये गारा पडल्या आणि मला राहवलं नाही. मी अक्षरशः पावसामध्ये भिजलेली आहे आणि पूर्ण पावसाचा आनंद लुटलेला आहे. तर चला काही वेळाने मी तयार होते आणि मुलालाही आणते. तर माझा मुलगा संचल याचा आज बर्थडे आहे, परंतु अचानकच गावाकडे काय झालेलं आहे, भरपूर असं पाऊस यायला लागलेला आहे. तर पाऊस येतोय त्यामुळे लाईट पण गेलेली आहे आणि बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, परंतु लाईट नाही. त्याची इच्छा आहे सर्व मित्रांना बर्थडेमध्ये इन्व्हाइट करायची, परंतु भरपूर पाऊस असल्या कारणाने आता हे शक्य नाही. आता वाजलेले आहेत 8:30. आता आम्ही 9:30 पर्यंत वाट पाहतो, बघू काय होतंय. लाईट आली तर ठीक, नाहीतर आम्ही घरातल्या घरात आमच्या आम्हीच छोटासा केक कट करणार आहे. आणि जे सेलिब्रेशन आहे त्याच्या मित्रांबरोबर त्याची करण्याची इच्छा आहे, ते आम्ही उद्या करू आणि तोही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बिर्याणी वगैरे झालेली आहे, सर्व तयारी झाली, परंतु हा प्रॉब्लेम आलेला आहे. बघू आता काय होतं, लाईट येते का, आली तर आम्ही तुम्हाला नक्की कळवू.
तर आता काय झालेलं आहे, लाईट अजूनही आलेली नाही, 9 वाजलेले आहेत. तर आम्ही काय ठरवलं, घरातल्या घरातच सेलिब्रेशन करायचं आहे. म्हणजे जो छोटासा केक आहे, आम्ही 2 केक बनवलेला आहे बर्थडेसाठी आमच्या बाळाच्या. तर आता छोटा जो केक आहे तो आता आम्ही कट करतो म्हणजे, आणि उद्या त्याच्या सर्व मित्रांबरोबर सेलिब्रेशन करणार आहे. त्याची भरपूर अशी इच्छा आहे आणि आम्ही बिर्याणी वगैरे बनवलेली आहे. तर आता ती प्रत्येकाच्या घरामध्ये आम्ही देणार आहे. चला केक कटिंग करून घेऊया. ओके, हा ओळखणार ना, ओळखणार ना माझ्या बाळाला.
हा.
तर या ठिकाणी बर्थडेला सुरुवात झालेली आहे आणि आमच्या फॅमिलीबरोबरच आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. परंतु ते मित्र नाहीत, त्यामुळे तो उदास आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत असालच.
त्याला वेगळी चल.
आले मोचे पण मध्ये यायले
उभा
डोळे
है ना.
व्हिडिओ उभे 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 शूटिंग आहे कोणतं
बाबू इकडे बघ कॅमेऱ्यामध्ये, बाबाकडे बघ. त्याला ते ही लाव.
कशात आता
का नको?
उद्या घे ना. जले तुला पण घे तुला धर. बघ बाळा, स्माइल कर.
आज जरा
आमचा बाबू जरा नाराज झालाय आज. जरा हॅपी बर्थडे.
पावसाने नाराज केलं काय त्याला. इकडे टकल्या.
चला चला चला, कापून गेला का मेणबत्ती व्हायला लागली. पटापट पटापट पटापट.
मम्मा
जरा कट करा. हे हात धर मुमू, उठा, उठून उभा राहा, उठून उभा राहा. ए या, तू पण ये.
उभा राहा, उभा राहा, उठून उभा.
धर त्याला, पकडा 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 पकडा.
ए हात लाव, हात लाव, हात लाव, हात तिघांनी नाही का? हा पकड त्याच्या हात, हा हा पकडा.
ए फुगा ना मेणबत्ती.
फुका फुका. Happy birthday,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanchal, happy birthday to you.
happy
जरा नको, मोठा केक कापायचा, मोठा केक कापायचा.
त्याला दे, त्याला पण दे थोडं.
देणार ना.
थांब बाई, थांब.
तर हा संचलचा मित्र आहे गणेश, है ना?
थांब बाई, थांब थांब.
आई तुम्ही पण भरवा.
मी उद्या भरवते.
अहो भरवा, असू द्या, आज मेन दिवस आहे, आज थोडं भरवा, उद्या मग हे उद्या अजून भरूया.
ठिकाणी कसं होय?
जा.
अच्छा, हॅपी बर्थडे.
थांब आई.
हे बघ, अरे अरे
आता ओळा पटकन, असू द्या. बघू स्माईल.
लाईट घे ना जरा जवळ.
फोटो काढू द्या, काढा. तिकडं बघा, तिकडं
हम्म.
भरवा केक, केक भरवायला बरोबर. ओके चला बस, चला.
अजून.
कुठे गेले?
हा थांब, हा घे.
अरे ये त्या आतमध्ये फोटो काढाय.
ए ये बाळा घरात फोटो काढायला चल.
हम्म.
तर अशा पद्धतीने आम्ही फॅमिलीमध्येच बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे.
बघ.
तर उद्या आपण करूया. ओके चालेल, चला. गणेशवर पण फोटो घ्या त्याचा एक. जा गणेश.
दे जरा.
ए तुला खुर्ची उभा राहा, खुर्ची उभा राहा.
काका थांब एक मिनिट, थांबा. दोघांचा घ्या, नंतर तिघांचा.
मम्मू.
हम्म.
आमची बिर्याणी तयार आहे. चला तर या ठिकाणी अशा पद्धतीने आम्ही सर्वांना म्हणजे आमचे जे आजूबाजूचे नातेवाईक आहेत त्यांना बिर्याणी आणि केक कटिंग करून सर्वांना देत आहोत. कारण अजूनही लाईट आलेली नाही, भरपूर असा लाईटचा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि आपण आता सध्याला पाहू शकता बाहेर पाऊस चालू आहे. तर चला आम्ही आमची कामावरून घेतो. समोर दे पाणी
लाईट आली का आता?
आली वापस जाते.
आली की.
घेऊनच आली सारखी. कारभारी सारखा कुठे गेली टोपी, कुठे गेली?
ए लाईट आली, लाईट आली आता.
हो, तर मी म्हणलं टोपी जेवण द्यायला गेली.
तर या ठिकाणी आम्ही बर्थडे घरच्या घरी सेलिब्रेट केला. त्यानंतर आता 9:30 वाजलेले आहेत आणि लाईट येते जाते, म्हणजे अजून भरपूर असा लाईटीचा प्रॉब्लेम झालेला आहे. तरी पण संजयच्या इच्छेसाठी आम्ही
ती लाईट, ती लाईट तिकडे मार.
संजयच्या इच्छेसाठी त्याचे मित्र आहेत, दोघे तिघे आहेत, त्यांना बोलवलेलं आहे आणि या ठिकाणी बिर्याणी सर्वांना दिलेली आहे खायला. कशी झाली बिर्याणी? छान झाली आहे का? नाव सांगा ना तुमची, नाव सांग. स्पर्श. तू सांग. गणेश. तू? विराज.
तू काय सम्यक आणि हा आमचा संचू.
चला
तर अशा पद्धतीने आम्ही लाईट नसतानाही आजचा दिवस साजरा केलेला आहे आणि उद्या पण तुम्हाला आपल्या व्लॉगमध्ये पाहण्यास मिळेल संजलचा हा बर्थडे कशा पद्धतीने आम्ही साजरा करतोय. तर आजचा हा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि या ठिकाणी इथेच आपला हा व्लॉग संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉग बरोबर. Bye bye. तर हा आहे बर्थडेचा दुसरा दिवस, म्हणजेच माझ्या मुलाचा बर्थडे झाला 26 मेला आणि 27 मेलाही आम्ही सेलिब्रेशन केलेलं आहे. तर आजूबाजूची लहान लहान मुलं होती, त्यांचीही भरपूर अशी इच्छा होती, पण काय झालं, पाऊस आणि वारा हे दोन्ही एकसाथच असल्यामुळे कोणालाही बर्थडेला इन्व्हाइट करता आलं नाही. घरच्या घरीच 26 तारखेला बर्थडे केला. आणि दुसऱ्या दिवशी या ठिकाणी पाहू शकता आजूबाजूची जी बच्चे कंपनी आहे ती जमा झालेली आहे आणि त्यांच्याबरोबर बर्थडे सेलिब्रेट करण्यात आलेला आहे. तर चला व्लॉग कंटिन्यू करा. दुसऱ्या दिवशी आम्ही काय केलं ते तुम्हाला पाहण्यास मिळेल आणि त्याचबरोबर मुलांच्या इच्छेखातीर आम्ही काय केलं तेही पहा. चला आता कट करू द्या मेन. अरे वा.
सगळ्यांचं काम.
बर्थडे. चला, बर्थडेसाठी केक, चिवडा आणि चॉकलेट. हे डबल बर्थडे केला ना आपण दादाचा.
तर बर्थडे सेलिब्रेट केल्यानंतर सर्व मुलांनी हट्ट केला पिक्चर पाहण्याचा.
मला नाव बी दिसते दादा. हा.
तर प्रोजेक्टरवरती आम्ही या ठिकाणी पिक्चर लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता सर्व मुलं मिळून या ठिकाणी पिक्चर पाहत होते. त्यांच्या आवडीचा पिक्चर लावलेला कांचना हा पिक्चर होता आणि सर्व मुलांनी एन्जॉय केलं. बर्थडे सेलिब्रेशन अशा पद्धतीने आम्ही केलेलं आहे आणि 2 वेळा यावर्षी 2 दिवस बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. खरंच खूप छान वाटलं. पहिल्या दिवशी प्रॉब्लेम आला, परंतु दुसऱ्या दिवशीही आम्ही त्याच्या इच्छेसाठी बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. आणि आजचा हा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर हा व्लॉग उशिरा आलेला आहे कारण गावी असल्यामुळे भरपूर असा प्रॉब्लेम येतोय, नेटवर्क नाही, त्यामुळे आपले हे व्लॉग उशिरा येतात. प्लीज थोडंफार ॲडजस्ट करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगबरोबर. Bye bye.